CMARATHI, चर्चाही होणारच.
चालू आर्थिक वर्षात संस्थेला 84,38,000चा नफा झाला आहे. सभासदांना 16% लाभांश देण्यात येणार आहे, असं अध्यक्ष रणजित देसाई यांनी येडूर येथे घोषित केलं. येडूरच्या विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ 65व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. ते पुढे म्हणाले, सभासद शेतकऱ्यांना क्रेडिट कर्जासाठी व्याजदरात 16 टक्क्यावरून 13% कपात करण्यात आली. सोने तारण कर्ज 13 टक्क्यावरून 11% करण्यात आलं. तर सभासदांसाठी असलेल्या अपघाती विम्यात 1 लाखावरून 2 लाख करण्यात आला. मयत सभासदांना 2,000 देण्यात येणार आहेत. कुमारस्वामी मुख्यमंत्री असताना 2018 ते 19ला सभासदांना कर्जमाफी केली होती. त्यामध्ये आमच्या संघाच्या 20 सभासदांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नव्हता. यावर्षी 2 सभासदांना त्याचा लाभ मिळालेला आहे. उर्वरित 18 सभासदांना येत्या 8 ते 9 महिन्यात त्याचा लाभ मिळणार आहे, असं त्यांनी सांगितलं. कार्यदर्शी रावसाहेब बोरगावे यांनी अहवाल वाचन करताना संस्थेचे 2747 सभासद असून भागभांडवल 1,29,89,125 रुपये आहे, तर निधी 7,15,38,199 आहे. संस्थेनं 37,48,46,334 रुपये कर्ज वितरण केलं. गुंतवणूक 12,04,69,797 रुपये असं सांगितलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुकुमार चौगुले, विश्वनाथ माने, ग्रामपंचायत अध्यक्ष संतोषी धनगर उपस्थित होते. व्यासपीठावर उपाध्यक्ष दीपक माने, संचालक संजय चव्हाण, गणपती उगारे, सदाशिव सावळे, वाल्मिकी कोळी, विनोद कागवाडे, सचिन पाटील, संजय माळकरी, सुवर्णा उमराणे, रेणुका अम्मनगे यांच्यासह राहुल देसाई, नरसगौडा पाटील, नरसू कामते, लक्ष्मण हकारे, बापूसाहेब चव्हाण आदी मान्यवर सभासद उपस्थित होते. यावेळी तुकाराम हवालदार यांनी स्वागत केलं. कार्यदर्शी रावसाहेब बोरगावे यांनी सूत्रसंचालन केलं, तर अलगौडा पाटील यांनी आभार मानले. C मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.
24-25 या वर्षी संस्थेला साधारणपणे 84,38,335 एवढा निव्वळ नफा झालेला आहे. त्याकरता आम्ही यावर्षी 16% एवढं बोनस आमच्या शेतकरी सभासदांकरता देण्याचे ठरलेले आहे. या वर्षापासून खालीलप्रमाणे व्याजाचे दर कमी करण्यात आलेले आहेत. एक, फर्टिलायझर लोनवरील व्याज 16% ऐवजी 13% करण्यात आलेले आहे. गोल्ड लोनवरील व्याज 14% वरून 11% करण्यात आलेले आहे. आणि नंबर 3, ॲक्सिडेंट विमा भरपाई, म्हणजे ज्यांचा कोणी ॲक्सिडेंट होऊन सभासदांचा मृत्यू होत आहे त्यांना आत्तापर्यंत आम्ही 1 लाख रुपये देत होतो, आता ते 2 लाख देण्याचं फायनल केलं आहे.
तसेच मयत सभासदांसाठी 2018-19 या वर्षी कुमारस्वामी मुख्यमंत्री असलेल्या काळात जी कर्जमाफी दिली होती त्या कर्जाचे पैसे अजूनही काही सभासदांना मिळायचे आहेत. त्यापैकी महादेव बेडगे 29,000, मारुती बेडगे 29,000 मागील 2 महिन्यापूर्वी त्यांच्या खात्याला जमा झालेले आहेत. हे 2018-19 कुमारस्वामीचं कर्ज सूट झाल्यापैकीचं हे, आणि अजून 18 जण आहेत की ज्यांना सूट झाले पैसे मिळायचे आहेत. तर त्याकरिता DCC बँकेकडे आम्ही प्रयत्न केला. त्या दिवशी त्यांनी काय सांगितले की पुढच्या 8-9 महिन्यात राहिलेले 18 जण टक्के कर्ज वसुली व्हायची आहे. कृपया अशा लोकांनी सहकार्य करून तेवढं आम्हाला तेवढं कर्जाची कमीत कमी व्याज.